हॅलो मित्रांनो, ऐकलात का गंमत? हुशार ससा आणि धूर्त कोल्ह्याची गोष्ट. ससा होता लहान पण खूपच हुशार आणि चपळ. त्याचे खूप मित्र होते, पोपट, हरीण, कासव आणि एक चिमणी. पण जंगलात एक कोल्हा होता जो नेहमी इतरांना फसवायचा प्रयत्न करायचा. एक दिवस कोल्ह्याने ठरवलं, मी या सशाला फसवून त्याचे जेवण मिळवणारच. तो सशाकडे गेला आणि म्हणाला, अरे ससा, मला खूप भूक लागली आहे. काही खाण्यासाठी आहे का तुझ्याकडे? हुशार सशाला कोल्ह्याच्या फसवण्या माहीत होत्या. त्याने लगेच एक युक्ती शोधली आणि म्हणाला, अर्थातच, पण आपण दोघं मिळून खातो. माझ्या मागे ये, मी तुला एका खास जागी घेऊन जातो. कोल्हा आनंदाने सशाच्या मागे लागला. ससा त्याला एका खोल खड्ड्यापाशी घेऊन गेला आणि म्हणाला, या खड्ड्यात माझ्या मित्रांची गाजरं आणि फन भरलेली आहेत, पण ती मिळवण्यासाठी तुला आत उडी मारावी लागेल. लोभी कोल्हा विचार न करता खड्ड्यात उडी मारला. आत गेल्यावर त्याला कळलं की खड्डा खूप खोल आहे, बाहेर येणे शक्य नाही. ससा हसला आणि म्हणाला, लोभ जेव्हा डोक्यावर जातो तेव्हा असेच संकटात सापडतो. आणि ससा उड्या मारता आपल्या मित्रांकडे निघून गेला. कोल्ह्याला मात्र खड्ड्यातून बाहेर पडण्यासाठी खूप कष्ट करावे लागले. गोष्टीचा बोध: हुशारी आणि शहाणपण तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवू शकतात.